आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते सर्व रेकी हिलर.
आत्मा नमस्ते.
काल तुम्हाला काल तुम्हाला हिलिंग शिकवली ना, स्वतः एका रुग्णाला डिस्टन्स रेकी द्यायला सांगितली.
आत्मा नमस्ते.
खरं तर आपण अगोदर स्वतःलाच एनर्जी घेतली आणि मग नंतर सांगितलं की तुम्ही कोणाला तरी एनर्जी पाठवा आणि त्याला विचारा तुम्हाला काय रिझल्ट आला. ओके, येस. याचं कारण असं की खरं म्हणजे ना समोरच्या व्यक्तीला माहितच पाहिजे तुम्हाला एनर्जी देत आहे असा नाही आहे. याचा अर्थ असा आहे की ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे, त्यांना काय रिझल्ट येतो, मला काय समजते इकडे, आणि माझा माझ्यावरचा विश्वास वाढेल की मी ऊर्जा दिली आहे, तिकडे काय फील झालं. कळते का? आपण कधीतरी स्वतःची परीक्षा घेत असतो की नाही, की मा- ऊर्जा माझ्या हातातून जाते की नाही जात. बऱ्याच वेळा मॅडम माझी ऊर्जा तिकडे पोहोचत असेल की नाही, तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल. मग त्याऐवजी तुम्हाला आता ते फिलिंग यावं की माझ्या हातातून ऊर्जा जाते ती त्या व्यक्तीला तिकडे फील होते का. ही एक आपली परीक्षा होती, दुसरं काहीही नव्हतं. ओके, चला तर कोण अनुभव सांगणार आहे पहिला? प्रियंका बोला. कुंभुजे.
बोल, ठीक आहे.
नमस्ते.
आत्मा नमस्ते. नीलमची ब- नीलमचं बाळ. आत्मा नमस्ते.
नमस्ते करते.
मध्ये केलं तिने.
आज
<laughs> बोला प्रियंका.
ठीक आहे. काल मी माझ्या मिस्टरांना रेकी दिली. अ, आ- सात आठ दिवस झाले ते कामानिमित्त ट्रॅव्हल करतात ना, थोडा थकवा होता त्यांना. तर अ, त्यांना मी आधी कल्पना दिली मी असं असं करणार आहे म्हणून. त्याच्यानंतर मी त्यांना रेकी दिली आणि त्यांना विचारलं की कसं वाटतंय, तर ते बोलले थोडंसं रिलॅक्स वाटतंय, एकदम डोकं शांत वाटतंय. मी म्हटलं त्याच्या आधी कसं वाटत होतं, तर म्हटलं डोक्यात भरपूर विचार होते, उद्याचं काय करायचं काय नाही, त्यातनं थकवा पण होता, बाहेर उठून त्यांचे मेडिसिन्स वगैरे आणायचं राहिलं होतं ना, ते कंटाळा करत होते, नको नको म्हणून. मग मी रेकी दिल्यानंतर ते म्हटलं अगं छान वाटतंय, न्यूट्रल वाटतंय, म्हणजे एकदम रिलॅक्स. तर ते उठून लगेच मेडिसिन आणायला पण गेले आणि वाटलं की हा काम करते थोडंफार.
येस, थोडंफार नाही, खूप. आपल्या शब्दांमध्ये ना एक अ, जादू असते प्रियंका. ओके, आपण जर म्हटलंय माझी एनर्जी थोडीफार काम करते, ती थोडीफार वाटेल आपल्याला.
ओके.
येस मॅडम, माझी एनर्जी काम करायला लागली आहे छान, ती तुम्हाला फिलिंग छान देईल. ओके, पुन्हा येणारा रिझल्ट छान येणार. तुम्ही जे बोलणार तेच होणार. एक ग्रँड मास्टर लक्षात ठेवा, एक ग्रँड मास्टर, एक रेकी हिलर लक्षात ठेवा, तुम्ही जे बोलणार तेच होणार. आता मी तुम्हाला ग्रँड मास्टर म्हणते की नाही चुकून, तर एवढं लक्षात ठेवा, मी ग्रँड मास्टर म्हणते याचा अर्थ तुम्ही ग्रँड मास्टर होणार. <laughs> कारण एक रेकी हिलर, एक ग्रँड मास्टर जे बोलणार ना तेच होतं, एवढं लक्षात ठेवा. ओके प्रियंका, खूप सुंदर, खूप सुंदर. चला नेक्स्ट. श्राव्या, श्रे श्रेया श्रेया.
मी अ, मम्मीला दिलेली माझ्या रेकी.
हं, हं.
अ, तिला बसायला सांगितलेलं आतल्या खोलीत आणि अ, तिला असं अ, झोप आल्यासारखं गुंगी असं डुलक्या येत होत्या मधली झाल्यावर विचार.
येस, म्हणजे तिला शांत वाटलं की झोप आली, एवढं छान वाटलं.
हा. हा.
खूप सुंदर. आपल्याला एक फिलिंग खूप छान येते ना श्रेया, पण आपण दुसऱ्याला रेकी दिल्यानंतर
हो. हो.
काय वाटलं तुला?
हो, छान वाटलं.
ओके, खूप सुंदर, छान. अं, बोला कल्पना ताई, त्यानंतर आपल्या वसुधा ताई.
मी माझ्या मिस्टरांना दिलेली मॅडम. त्यांना झोप आली.
हा, तुम्ही आम्हाला पूर्ण दिसत जा पहिले कल्पनाबाई, डोकं कटते ना. हा,
झोप आली त्यांना दहा पंधरा मिनिटातच आणि थोडं शांत वाटायला लागलं, बोले शांत वाटतं. म्हणजे त्यांना पण खूप टेन्शन असतं. मी रोज त्यांनाच देते रेकी. त्यांना प्रत्येक गोष्टीचं टेन्शन येतं, छोट्या छोट्या गोष्टींचं. पण त्यांना काल जरा बरं वाटलं आणि लगेचच झोपले ते दहा पंधरा मिनिटातच रेकी दिल्याच्या नंतर.
खूप सुंदर. आपल्याला क्लास करायचा असला, काही काम करायचं असलं आणि त्यांनी झोपून राहावं असं वाटत असलं की
<laughs> नाही नाही, ते झोपलेले असले तर आम्हाला करमत नाही घरामध्ये.
<laughs> नाही का?
<laughs>
<laughs> खूप छान, खूप छान. वसुधा ताई,
हम्म.
माईक सुरू. हा
मी माझ्या भाचीला रेकी दिली. तर तिची पाठ आणि कंबर दुखत होती हे मला माहिती नव्हतं.
बोला ताई. हा.
तिला मी आपलं म्हटलं बस, तर ती बसली आणि मी जेव्हा दिली रेकी तिला तेव्हा तिने थोड्या वेळाने मला फोन करून सांगितलं माझ्या पाठीत खूप त्रास होत होता मला आणि असं वाटलं की काहीतरी कचकन ओढून असं निघून गेलंय माझ्यातनं, असं ओढून कुठेतरी घेऊन गेलंय असं माझी अं, दुखणं ते.
हा.
तिला एकदम रिलॅक्स वाटायला लागलं, पाठ कंबर एकदम थांबली तिची. मलाही माहिती नव्हतं, तिने मला नंतर सांगितलं ते. तिची पाठ दुखायची थांबली पूर्ण, कंटिन्यू दुखत होती पाठ तिची एक पूर्ण.
खूप सुंदर.
हा, पाठ दुखायची थांबली. तिला तिला पण खूप आवडलं.
खूप छान, खूप छान. येस.
ती तर बाहेर गावी आहे, कोल्हापूरला.
म्हणजे शट हा
हे झाले नाही का लोट? की होत आहे?
बंद.
बंद.
खूप छान, खूप छान वसुधा ताई, एकदम मस्त. चला नेक्स्ट कोणाला दिली सांगा लवकर लवकर. हा, नीता, नंतर दीपाली, नंतर अदिती सांगणार. ठीक आहे, अदितीची मुलगी येऊन बसली, काय वाटलं सांगायला आहे ना?
आत्मा नमस्ते मॅम.
डायरेक्ट डायरेक्ट इकडेच आणून ठेवले का? <laughs> बोला नीता.
अ, मिस्टरांना दिली.
हम्म.
अ, तर त्यांना खूप ताण होता अगोदर आणि नंतर विचारलं तर रिलॅक्स झाल्यासारखं वाटलं आणि श्वास मोकळा झाल्यासारखा वाटलं.
वाव, खूप सुंदर, खूप सुंदर. चला नेक्स्ट दीपाली. हा ओके, दीपाली ताईंनी त्यांच्या मुलीला दिली तर तिला रिलॅक्स, अगोदर थोडासा तिला त्रास झाल्यासारखं वाटलं, पण आता मात्र तिला रिलॅक्स आहे. हो ना दीपाली ताई? येस. माईक बंद आहे.
हो. हा, आता तिला बरं वाटतं आता.
हा. खरं तर असं वाटलं अगोदर दीपाली ताईंना की त्रास वाढतोय, की एखाद्या वेळेस होऊ शकते एखाद्या गोष्टीचं त्रास वाढतोय, कारण निघून जाताना समजा आता ताप आहे तर निघून जाताना घाम आल्यासारखं होऊ शकतं. ओके, अ, जे एखाद्या वेळेस क्षार जमा झालेले आहेत शरीरामध्ये, क्षार जमा झालेले आहेत तर रेकी दिली आहे तर आपल्याला वारंवार बाहेर जावंच काम पडू शकतं.
अच्छा.
तर थोडंसं झालं तर एक्सेप्ट करा आणि थोड्या वेळाने पुन्हा रिलॅक्स होतं. ओके, खूप सुंदर, खूप सुंदर. चला नेक्स्ट दीपाली नंतर. Thank you. कोण आहे? अदिती. अदिती, अ, सचिन, आपले दादा दुसरे कुठे आहेत?
हॅलो.
काही करत जा, माईक ऑन करायची.
हां, आत्मा नमस्ते मॅम.
हा बोला सचिन, बोला सचिन. हा.
अ, मॅम मित्राला दिलेली मी, प्रशांत पाटील म्हणून.
हं.
तर चांगला रिझल्ट मिळाला त्यांना. थर्ड आयवर व्हायब्रेशन जाणवले आणि हार्टच्या बॅक बॅक साईड पूर्ण रिलीज झाली. जे पेन होतं ते पूर्ण रिलीज झालं.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान, मस्त.
हो.
बोला
Thank you.
युगा.
नीलम, बोला.
हा, नमस्कार मॅडम, आत्मा नमस्ते. मी रेकी माझ्या मुलीलाच देते, सध्या तिची एक्झाम चालू आहे. तर मी असंच अ, म्हणजे एक बघते, तिलाच तिलाच देते रेकी.
हा.
एक्झाम चालू आहे तर तिला झोपताना वगैरे दिली तर ती बोल ती बोलते मला झोप लागते लगेच, मग मला म्हणते झोप येते रेकी दिल्यानंतर.
काल सांगित हा.
आणि माझं एक बऱ्याच दिवसापासून काम रखडलेलं, म्हणजे माझ्या पैशाचा बिझनेस आहे माझा, माझं बिलं अडकलेली, ती आजच माझी बिलं पास झाली सर्व. एक अ, आज हो, आज माझं सकाळी बिल पास झालं.
झालं. Thank you universe,
Thank you, thank you.
thank you universe. <laughs> Grand मास्टरची व्यवस्था केली.
Thank you. <laughs> नक्की नक्कीच. हो, इच्छा आहे मला ग्रँड मास्टर्स पर्यंत जाण्याची. <laughs>
नक्कीच. विश बॉक्स मध्ये लिहिलाय का? विश बॉक्स केलाय का आपण तयार?
नाही नाही, मी त्या दिवशीच सेक्शनला मी नव्हते, जरा ऑफिसला होते.
आपला नाही ना, आपला झाला नाही विश बॉक्स, आपण केला नाही ना अजून तयार.
केला नाही अजून केला, मी काल नव्हते.
नाही नाही, आपण विश बॉक्स तयार करू. विश बॉक्स मध्ये तुम्ही विश टाका आणि मग बघा आपोआप तुम्ही तिथपर्यंत पोहोचता.
हा.
जीही काही फक्त ग्रँड मास्टर होणेच नाही, कुठलीही विश टाका, तुम्हाला बघा त्याला काय रिझल्ट येतो, तर तुम्ही सांगणार स्वतः.
बरोबर. नाही, चालेल.
ओके, खूप सुंदर, खूप छान.
Thank you. सुंदर.
नि- अदिती, त्यानंतर बंगल दादा.
आत्मा नमस्ते. मी तिला दिली, ती बोलते मला गरम असं वाटतं, असं गरम ऊर्जित झाल्यासारखं.
आत्मा नमस्ते. हो द्या, हो द्या, वाटत असते, गरम पण वाटते बाळा.
कारण मी मेडिटेशन भरपूर करते असं, म्हणजे जास्त करते मी, चार चार दिवसातून, कधी कधी पाच पाच पण करते.
हम्म. तिला सांगू द्या, तिला बोलू द्या.
सांग.
अ,
तू सांग.
तू सांग ना.
अगं बोल, मॅडम ऐकताय. गरम झालं तुला कसं वाटलं ते सांग.
मला अ, लय गरम वाटलं आणि असं वाटत होतं की मी उन्हाळ्यात बसले, उन्हाळ्याच्या खालती, आणि मम्मी मेडिटेशन करते म्हणून मला आज अ, तिच्यामुळे स्टार मिळालाय हातामध्ये हे वाला.
टीचर कडून स्टार मिळालाय.
हो, वाव, <laughs>
पहिल्यांदा भेटलाय. <laughs>
खूप सुंदर. आता असे स्टार येणार वेळ आपल्याकडे. Okay, star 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 star. Okay,
आणि ड्रॉइंग मध्ये पण फर्स्ट नंबर आला तिचा. ती बोलते तुझ्यामुळे झालं सगळं. असं बोलते.
thank you universe, thank thank you mamma. रोज मम्माला एक ग्लासभर पाणी पाजायचं मग हं? प्रेमाने चल पी म्हणावं. <laughs> मम्माला एक ग्लासभर पाण्याची मदत करायची thank you म्हणून. हा बेटा,
तुमचे पण thank you, खूप खूप आभार.
खूप छान. येस, एनर्जी देत राहा विद्यार्थ्यांना, मुलांना, ते छान पुढे जातात, त्यांच्यामधली ऊर्जा वाढते. ओके, विश्वास येतो ऊर्जेवर सुद्धा. मंगल दादा.
सॉरी मॅडम, मी नाही करू शकलो. मी आज आज करणार आहे.
ओके, काय येस येस, काय हरकत नाही.
आज करणार.
येस, सॉरी नो सॉरी, ज्यांनी नाही केलं काय हरकत नाही, पण करा. हे तुमच्यासाठी आहे की बघा, मला मी इथं बसली आहे आणि दूरवरच्या एका व्यक्तीला मी रेकी दिली आहे, किंवा तुम्ही दुसऱ्या रूम मध्ये बसून त्यांना ती काय फील होते तिकडे, हे आपल्या हातातून गेलेल्या ऊर्जेचं तुम्हाला इथं कळतं. मग एक आनंद निर्माण होतो स्वतःमध्ये, अरे हो गड्या, मी एनर्जी दिली आणि तिकडे फील झाला आहे ना. आणि मी जे सांगते की हो आपण डिस्टन्स रेकी देऊ शकतो, तो तुमचा स्वतःवरचा विश्वास वाढावा म्हणून हे सगळे अनुभव विचारायचे आहेत. अ, सुलभाताई, सुषमा, ओके. हो कुसुमताई तुम्हाला पण संधी देते, बोला सुषमा.
आत्मा नमस्ते. मी त्यांना मी मिस्टरांना दिली अ, रेकी. त्यांचा हात दुखत होता, तर मी त्यांना रेकी द्यायला गेले तर ते झोपून गेले नाही का. पण मग मला कळलंच नाही नाही का ते की काय झालं नाही का. मी म्हणत होते की नाही का की हे मी त्यांना सांगितलं की मला अनुभव सांगा, तर हे झोपून गेले, ह्यांना काय फील झालं का नाही नाही का. मग मी त्यांना सकाळी विचारलं तर ते म्हणले की बरं वाटतंय.
खूप सुंदर. येस, त्यांना आ, आराम पडला, एकदम रिलॅक्स वाटलं, त्यांना झोप लागून गेली ना. मग तो तेथे रेकी हिलर नाही तर thank you म्हणायचं ना ऊर्जेला की मी किती शांत झोपून ठेवलं.
मला त्यांनी सांगितलं नाही ना. नाही, मी मला सांगितलं नाही मला की त्यांना वाटलं काय म्हणून नाही का. मी मी <chuckles> ओरडत बसले, मग त्यांनी सांगितलं चांगलं वाटलं, मी झोपून गेलो म्हणून.
<laughs> हं, चला, ओके, नेक्स्ट सुलभाताई.
नाही दिली मॅडम.
ओके, काय हरकत नाही, आज द्या.
हो.
हा हा आणि हा, तुम्हाला जर रेकी द्यायला कोणी नसेल तर ग्रुपमधल्या कोणालाही द्या, काय हरकत नाही.
हो.
विचारायचं कोणाला हवी असली तर पाठवायची. आता कोण राहिलाय? संध्याताईंनी नाही दिली. हा बोला रुबी, तुम्ही कोणाला दिली? दिली का कोणाला तर रेकी? वसुधा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मी मिस्टरांना रेकी दिली.
हा.
हा, त्यांचं म्हणजे काल जरा थोडेसे थकलेले होते ते. ज्यावेळेस मी रेकी दिली त्यावेळेस रिलॅक्स पण वाटलं आणि थोड्या वेळाने लगेच झोप लागली त्यांना. खूप छान वाटलं म्हणजे.
खूप सुंदर.
<laughs>
Special batch, special batch, <laughs> सगळे स्पेशल बॅच, सासूबाईच्या लेकरांना झोपून ठेवणारी. <laughs>
<laughs>
एवढे सेम रिझल्ट तर कधी पाहिले नाही आम्ही. <laughs> हे पण मॅजिक पाहिली आहे आज. जेवढ्यांनी रेकी दिली तेवढ्यांनी सासूबाईचे लेकरं झोपून ठेवले आहे ना. <laughs>
धन्यवाद रेकी आणि धन्यवाद मॅडम.
खूप छान. भा- भाग्यश्री.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मी मिस्टरांना रेकी दिली मॅडम.
हा.
त्यांना पण वाटलं, रिलॅक्स वाटलं.
झोपून राहिले. <laughs>
<laughs>
खूप छान, मस्त. कुसुमबाई.
हो, मी मुलीला दिली मॅडम.
हा.
आत्मा नमस्ते. तर ती खूप दिवस दिवस गेलेले आहे ना तिला, नवा महिना लागलेला आहे, खूप अशी चिडचिड करायची. मग रात्री फिरली थोडीशी, मग उठल्यावर तिला म्हटले उठ आता फिर.
हा.
ती रिलॅक्स झाली, थोडस बरं वाटलं तिला.
हं.
असं सकाळी ड्युटीवर गेली मग ती. छान वाटलं तिला बी असं. मी तिला सांगितलं नाही, पण मी दिली हो.
खूप छान. तिला रोज देत चला ना तुम्ही. कसं आहे आता बाळ आहे तर देत जायचं.
हो आता.
हा जो प्रोटोकॉल आहे ना, हा रोज तिच्यासाठी करत जा, छान आहे तो. ओके.
हो, ती झोप येत नाही ना, मग चिडचिड करते थोडीशी.
हो.
आता दिवस सगळे भरत आले तिचे.
हा हा अ, छान.
थोडी आत रात्री रे.
अ, हा पण काल शिकवलेला प्रोटोकॉल करा किंवा पॉवर वॉल करत राहा तिला. छान मस्त एनर्जी किंवा पिरॅमिड काही पण आपलं, तर छान तिला वाटेल.
हो.
ओके. आता हळूहळू, आता शेवटी आहे नवा महिना आहे तर थोडासा त्रास तर होणारच आहे, तो तर एक्सेप्टच, पण जेवढा होणार त्यापेक्षा कमी होणार त्रास तिला, ती प्रसन्न राहणार.
हो ना मॅडम, माझा आता हो. हो. हो.
ओके.
हो, तेच मग रात्री रिलॅक्स झाली ती, थोडीशी फिरली, मग छान वाटलं तिला बी.
येस.
असं हो.
आज न सांगता पण दिली तरी चालते, कारण कसं असते कधी कधी.
हो ना, सांग न सांगताच दिली मी तिला.
हा.
हो, नाही सांगितलं नाही तिला मी.
खूप सुंदर, खूप छान. Thank you all of you. अगदी मनापासून धन्यवाद. असंच तुम्ही एनर्जीचा उपयोग करत राहा. एक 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 प्रोटोकॉल करत राहा, तुम्हाला तुमच्यावरचा विश्वास वाढण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी. Thank you. आत्मा नमस्ते.